नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय पौष्टिक, युनिक तर आहेच, पण अतिशय बनवायला सोपा, रिफ्रेशिंग असे ड्रिंक पाहणार आहोत. तर हे ड्रिंक जर तुम्हाला आवडले तर नक्की लाईक अँड शेअर करा आणि नक्की एकदा ट्राय करा. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. तर इथे मी 2 खरबुजाचे बीज घेतलेले आहे. तर 2 खरबुजापैकी मी एका खरबुजापासून ज्यूस व दुसऱ्या खरबुजापासून मिल्कशेक बनवलेला होता. तर त्याची रेसिपी आपल्या चॅनल अपलोड झाली, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, नक्की चेक करा. तर हे 2 खरबुजाचे बीज मी एका मिक्सर भांड्यामध्ये घेतलेले आहे. तुम्ही ज्युसरचाही वापर करू शकता. तर इथे थंडगार असे पाणी घेणार आहे. तर मी इथे बर्फाचे पाणी घेतले, त्यात काही बर्फाचे क्यूब व थंड पाणी आहे 1 ग्लास. आणि हे आपल्याला मिक्सरला छान बारीक बियांची पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता छान खरबुजाचे बीज बारीक करून घेतले आहे आणि आपल्याला इथे हे गाळून घ्यायचे आहे, कारण बिया म्हटलं की वरचं कवच हलकं कठीण असतं, ते बरोबर लागत नाही. म्हणून अशा प्रकारे चाळणीने छान हे चाळून घेणे. जरी ते चाळणीमध्ये अशा प्रकारे जर जास्त प्रमाणात चोथा राहिला असेल, तसेच पांढऱ्या आतल्या बीचा भाग जर दिसत असेल तर पुन्हा हा सगळ्या बियांचा भाग मिक्सरला टाकून थोडेसे पाणी टाकून आपल्याला बारीक छान वाटून घ्यायचे आहे. आता मी सर्व पूर्णपणे ह्या बिया बारीक करून वाटून घेते. तर आपला हा एक प्रकारे बियांचा पल्प गोळा झालेला आहे. तर इथे पाहू शकता बियांचा भाग आतला व्हाईट असतो, त्याचा हा व्हाईट असा छान आपल्याला ज्यूस मिळालेला आहे. तर हा चोथा आपण फेकून देऊया आणि हा आपला जो खरबुजाचा ज्यूस तयार आहे. ह्या ज्यूसमध्ये साखर टाकलेली नाही, पण जर तुम्ही हा ज्यूस बनवणार असाच जर ज्यूस पिणार असाल तर इथे तुम्ही साखरेचा किंवा पिठी साखरेचा वापर करू शकता. पण आज मी ह्यापासून एक मॉकटेल बनवणार आहे 2 प्रकारचे. तर ग्लासमध्ये अर्धा ग्लास किंवा अर्धापेक्षा कमीही तुम्ही हा ज्यूस ओतून घ्यायचा आहे. तर आणि हा जो मी ट्विस्ट करणार आहे किंवा मॉकटेल, ते तुम्हाला कोणत्या प्रकारचे आवडेल ते मला कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. तर 2 ग्लासमध्ये मी छान ज्यूस ओतून घेतलेला आहे, त्यामध्ये काही बर्फाचे क्यूब टाकून घेतलेले आहे आणि ह्या पहिल्या ग्लासमध्ये मी सोडा टाकलेला आहे. जर सोडा तुम्ही टाकणार असाल तर ह्या ग्लासमध्ये तुम्ही पिठी साखर 2 ते 3 चमचे टाका, जेणेकरून छान हे सॉफ्ट ड्रिंक लागेल. तसे दुसऱ्या ग्लासमध्ये मी स्प्राईट ओतत आहे. स्प्राईटच्या ऐवजी तुम्ही 7 अप किंवा कोणतेही सॉफ्ट ड्रिंक जर ओतले तरीही चालेल, कारण स्प्राईट किंवा कोणतेही सॉफ्ट ड्रिंक हे गोडच असते. तर त्यामुळे इथे पिठी साखर मी वापरलेली नाही आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही वापरू शकता, पण हा बऱ्यापैकी गोडवा असतो सॉफ्ट ड्रिंकमध्ये, त्यामुळे त्यामध्ये वापरू नये. पण जर सोडा ओतणार असेल तर नक्की त्यामध्ये 2 चमचे पिठी साखर वापरा. आणि हे दोन्ही ड्रिंक तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा. Thank you.